मोठी कटोरी न करता डायरेक्ट मोठी कटोरी वाढवून दाखवणार आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता म्हणजे तुम्हाला तो कटोरी कशी वाढवायची परफेक्टरित्या डायरेक्ट ते बघ समजून जाईल त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आता बघा इथं आपण ब्लाउज पीस घेतलेला आहे आणि आपण आता तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे त्याच्यानंतर आता आपण अगोदर पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण समोरील भागाची कटिंग करूयात काय होतं दोन्ही भागाची कटिंग एक सा एक वेळेस होऊ शकते पण आपण समोरील भागामध्ये बदल करणार आहोत त्यामुळं आपण वेगवेगळी कटिंग वेग वेग करून घेऊयात आता बघा व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आता ब्लाऊजची उंची आपली तयार उंची आहे साडे तेरा आणि शिलाई मार्जिनसाठी एक इंच मिक्स केलं आपण साडे चौदा इंच साडेचौदा इंच इथं घेऊयात साडे तेरा आहे तर आपण साडे चौदा इथं घ्यायचं म्हणजे अर्धा इंच एक इंच आपण शिलाई मार्जिन घेत असतो उंचीमध्ये ज्या ठिकाणी आपण उंची घेतलेली आहे तिथं आपण बत्तीस साईजचा ब्लाउज आहे त्यामुळं आपण सव्वा दोन इंच गळारुंदी घेऊयात आणि तिथंच आपण तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे आणि आपण शोल्डर ज्या ठिकाणी घेतलेला आहे त्याच्या ठिकाणी खालीच्या साईडला आपण पाच इंच आपला मुंडा आहे आणि श्रेय मार्जिनसाठी अर्धा सा इंच म्हणजे साडेपाच इंच सा मुंडा घेऊयात आणि आता आपण आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण आठ इंच घेऊयात छातीचा चौथा भाग येतो आपला आठ इंच आणि शिले मार्जिनसाठी दीड इंच म्हणजे साडेनऊ इंचावरती आपण मार्क करून घ्यायचा आहे आता आपण साडेनऊ इंचावरती मार्क केल्याच्या नंतर जे आपण फक्त आता इथं एकच आकार देणार आहोत कारण आपण फक्त इथं पाठीमागचाच भाग तयार करत आहोत त्यामुळे आपण फक्त एकच इंच म्हणजे दीड इंचाच मुंड्याचा आकार घेतलेला आहे इथं बघू शकता तुम्ही दीड इंचावरती मुंड्याचा आकार द्यायचा असतो समोरील आपण देत नाही कारण आपण इथं एकच इंच फक्त एकच साईडचं भागाची कटिंग करत आहोत आता मुंड्याला आकार देण्यासाठी वरच्या साईडनी येत इथपर्यंत आपण मग अशा पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे आणि हे झालं आपलं सरळ सरळ लाईन मारून घ्यायची म्हणजे पाठीमागचं ते आपलं फिटिंग झालं आता आपण पाठीमागची गळ्या उंची घेऊयात पाठीमागची गळा उंची आपण दहा घेऊयात नऊ आहे तयार आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे दहा आणि खालच्याही साईडला आपण सव्वा दोन इंच आहे का ते बघून शिला एक पेश मारून घ्यायचे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे इथे तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही आकार देऊ शकता इथं आपण चौकोनी ठेवला तरी पण चालते किंवा गोल आकार दिला तरी पण चालते नाही तर तुम्हाला दुसराही तुम्ही गळा इथं बनवू शकता अशाही ब्लाउजवरती आपण डिझाईनचे गळे बनवू शकता फक्त यावरती कॅनवसवरती लावून आपण गळा लावू शकतो ही झाली आपली पाठीमागची भागाची कट कर। कटिंग करून घेऊयात आता आपण हे आणि त्याच्यानंतर आपण समोरील भागाची कटिंग करूयात

आपण उंची घ्यायची आहे ज्या पद्धतीने आपण उंची घेतलेली होती त्याच पद्धतीने आपण इथे उंची घ्यायची आहे आता आपण जशाच तशी उंची घेऊयात म्हणजे आपण साडे चौदा इंच इथं उंची घेऊयात साडे चौदा इंच उंची घेतल्याच्या नंतर आता आपण यामध्ये काय बदल करणार आहोत ते बघूयात कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढून घेणार आहोत त्यामुळे आपण इथं दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे साईज नुसार हे घ्यायचं म्हणजे छातीची साईज जर मोठी असेल तर तुम्ही इथं दोन इंच घ्यायचं आणि कमी साईज असेल तर तुम्ही तर दीड इंच घ्यायचा आता आपला हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण दीड इंच घ्यायचं असतं आता आपण पूर्ण बाजूला फक्त आपण हे समोरच्या बाजूसाठी घेत असतो त्यामुळं आपण दोन्ही भाग एक वेळेस कट केलेले नाही आहेत फक्त हे आपण समोरच्या भागासाठी वापरतो त्यामुळं आपण वेगळेवेगळे भाग कट कर केलेले आहेत आता बघा हे मार्क करून घ्यायचं नाही जे दीड इंचांचा मार्क केलेला आहे त्याच्यासमोर आपण पूर्ण मापे टाकायचे आहेत म्हणजे जे हे अंतर आहे हे अंतर सोडून आपण पुढचे मापे टाकायचे आहेत आता आपण इथंही सरळ लाईन मारून घेऊयात म्हणजे वरचा जो भाग आहे तो एक्स्ट्रा आहे आता बघा इथं आपण सव्वा आता ह्याच्या समोर आपण माप टाकायची ह्याच्या आतमध्ये मापं टाकायची नाही आहेत सव्वा दोन इंच आपण गळारुंदी घेतलेली तर इथं आपण सव्वा दोन इंच गळारुंदी तीन इंच शोल्डर समोरील गळा पाच इंच तयार आहे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे साडेपाच इंच हेही आपण मार्क करूया त्याच्या अगोदर आपण इथंही सव्वा दोन इंच आहे का ते बघून घेऊया तिथं जास्त व्हायला नको त्यासाठी हे मेजरमेंट घ्यायचं आपण परत आपण मार्क करून घेतलेला आहे इथं आपण गोलाकार द्यायचा आहे जास्त पण गोलाकार द्यायचा नाही कारण जास्त जर गोलाकार दिला तर तुमची कटोरी जी असते ती समोरील भाग तुमचा खूप मोठा होतो त्याच्यासाठी जास्त गोलाकार द्यायचा नाही तिथं आता आपण मुंडा घेऊयात मुंडा आपण साडेपाच इंच घेतलेला आहे म्हणजे तयार आहे पाच आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच तिथं साडेपाच इंच होते मार्क केलेला आहे आपण इथंही तीन इंच आहे का बघून घ्यायचं म्हणजे आपलं कमी जास्त होत नाही बघा अशा पद्धतीनं इथंही सरळ लाईन मारून घ्यायची निमीपट्टीचा वापर करायचा लाईन मारताना आता बघा इथून आपण पुढे घेऊयात आता आपलं आठ इंच आहे ते छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन तुम्ही दोन इंच घेत असाल तर तुम्ही दोन इंच ही शिलाई मार्जिन घेऊ शकता पण दीड इंच भरपूर होतं तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दोन इंच ही घेऊ शकता शिलाई मार्जिन आता आपण समोरील मुंड्याला आकार देताना एकच इंचावरती देत असतो आकार देताना आता आपण अशा पद्धतीने वरच्या साईडने येऊन इथून बघा असं खालपर्यंत येऊन त्याच्यानंतर इथपर्यंत आपण असा आकार देणार आहोत त्याच्यामुळे आपला ब्लाऊज हा ओढत वगैरे नाही इथून आपण हात फिरून इथपर्यंत असा जो आपलं आठचा छातीचा चौथा भाग आहे तिथपर्यंतच आपण आकार देऊन घ्यायचा म्हणजे आपला ब्लाऊज हा परफेक्ट येतो हा झाला आकार आता आपण ही आपली फिटिंग जी आहे कमरेची ती सरळ टीप मारली तरी पण आपला फिटिंग व्यवस्थित येत असते आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे एवढं शिलाई मार्जिन भरपूर होतं आता आपण आता कटोरी इथंच वाढवून घेऊयात ते बघूयात आता काय करायचं आपण यामध्ये आपली क्रॉसपट्टी निघत नाही आपण दुसऱ्या साईडला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आता इथं पण आपण आता काय करायचं दोन इंच अंतरावरती मार्क करून घ्यायचा बघा इथं आपण दोन इंचावरती मार्क केलेला आहे इकडल्या साईडला दोन इंचावरती सा म्हणजे इथं मार्क करूयात हे पट्टीनं जोडून घेऊयात पट्टीनं जोडल्याच्या नंतर आता आपण जे आपण दोन इंचावरती मार्क केलेला आहे त्याच्यावरही जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे तिकडल्या साईडला आपण आता मापे टाकायची इथं दोन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे म्हणजे जे आपण दीड इंच अंतर सोडलेलं आहे ना त्या साईडला दोन इंचाच्या वरी क्रॉस पट्टीसाठी आपण सोडलेला आहे त्याच्यावरती दोन इंचावरती मार्क करून घ्यायचा आणि समोरील गळ्यापासून इथपर्यंत क्रॉस मध्ये जोडून घ्यायचं अशा पद्धतीने क्रॉस मध्ये जोडून घ्यायचं त्याच्यानंतर आता आपण कटोरीचा राऊंड देऊया हा कटोरी राऊंड प्रत्येक साईजनुसार बदलत असतो आपला हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं सव्वा सात इंच कटोरीचा राऊंड देणार आहोत प्रत्येक साईजसाठी बदलत असतो हा कटोरी राऊंड हा नेहमी लक्षात ठेवायचं प्रत्येक साईजसाठी हाच कटोरी राऊंड वापरायचा नाही आहेच हा जर कटोरी राऊंड वापरला तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो त्यामुळं प्रत्येक साईजनुसार वेगळे कटोरी राऊंड असतात आता बघा इथून इथपर्यंत आपण सरळ रेश मारून घे क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची एक चॅनेलवरती अशाच प्रकारचे प्रत्येक साईजचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तेही तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला जर दुसरा कुठला व्हिडिओ हवा आहे कुठल्या साईजचा ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा तो व्हिडिओ तुम नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अपलोड नक्कीच अपलोड करेन आता आपण इथं एक इंचावरती मार्क करून दीड इंचावरती मार्क करायचा म्हणजे वरून मुंड्यापासून म्हणलं तर तुम्ही अडीच इंचावरती घेऊ शकता हे एक तुम्हाला सोपी पद्धत आहे आपण ज्या ठिकाणी मुंड्याला आपण एक इंचाचा आकार दिलेला आहे तिथपासून मध्यभागी असं अडीच इंचावरती मार्क करायचा खालच्या साईडने दीड इंच घेतलं तरी पण चालतं आहे आणि वरीनुतर अडीच इंच घेतलं तरी पण एकच येत आहे आता बघा इथून आता आपण गळ्याला आकार देऊन म्हणजे ह्या कटोरीला आकार कसा द्यायचा ते बघूयात आता बघा इथून आपण इथंपासून आपण आकार द्यायचा इथं वरीपर्यंत यायचं नाही इथपासून आकार देत जायचं आणि कटोरी अशी आपली गोल आली पाहिजे त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने आकार द्यायचा म्हणजे आपली कटोरी एकदम गोल अशी येते बघा अशा पद्धतीनं आपण हा कटोरीला आकार दिलेला आहे आता आपण इथला कटोरीचा टक्स बघूयात आता काय करायचं जे सव्वा सात इंच आहे ना त्याचा आपण मद्य काढून घ्यायचा अशा पद्धतीनं हा असा ठेवायचं टेप आपला आणि असा इथंपर्यंत फोल्ड करायचा आणि आपण इथून मध्ये काढायचा याचा आता आपण ज्या ठिकाणी मद्य काढलेला आहे त्याच्या खाली आपण दोन इंच घ्यायचं दोन इंचावरती आपण मार्क करून घेतलेला आहे तिथं आपण हा आपला कटोरीचा टच पॉईंट असतो आणि अशा पद्धतीने हेही पॉईंट क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे बघा ही आपली कटोरी तयार आहे आता आपण हे कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कटोरीला आता आपण हे कट करून घेऊयात आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कटोरीला टक्स कसा घ्यायचा तेही सांगणार आहे जशा तसा मार्ग केलेला आहे त्या पद्धतीनं आपण कटिंग करून घ्यायचं आहे आणि आपण वेगळी क्रॉसपट्टी इथं काढून घेणार आहोत कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे त्यामुळे इथं आपल्याला क्रॉसपट्टी निघत नाही क्रॉसपट्टी कशी करायची कट कशी करायची ते हे मी तुम्हाला आणि जे आपण मार्क केलेलं आहे त्याच्या बाहेरच्या बाजूने नेहमी कट करायचं आतल्या बाजूने कट करायचं नाही म्हणजे आपला कपडा बरोबर होतो नाही तर कमी जास्त होतो आपला अंतर बघ हा आकार व्यवस्थित आलेला आहे ना त्यामुळे आपली कटोरी एकदम छान आलेली आहे तुम्ही बघू शकता आता आपण कटोरीत व्यवस्थित करून घेऊयात आता हे दोन्ही कोणी एकमेकावरती ठेवायचे आणि जो कमी जास्त झालेला भाग आहे तो कट करून करुं, बरोबर करून घ्यायचा आहे आपल्याला को आशी, गोल तुम्ही कटोरी आपली एकदम छान अशी अशी तयार आहे समोर आपल्याला छोटासा आकार पाहिजे कारण जास्त जरी आकार झाला तर आपली कटोरी एकदम पसरट गळा होतो समोरचा आणि गळ्याला आकारही व्यवस्थित येत नाही समोर त्यामुळे आपण अशाच पद्धतीने हे करायचं तुम्ही बघू शकता गोल एकदम छान असा करला आहे एक आता एकमेकावरती गोल दोन्ही कोणी ठेवून घेऊन आता आपण काय करायचं टक्स आपला किती इंचाचा द्यायचा ते बघूयात खालचा जो टक्स असतो तो तुम्ही दीड इंचाचा द्यायचा आणि वरचा जो आहे तो आपण अडीच इंचाचा देत असतो अशा पद्धतीनं तुम्ही टक्स देऊन घ्यायचे आहे आपलं टक्स म्हणजे इकडून बघितलं तर आपण कडल्या साईडला दीड इंच उकडल्याही साईडला दीड इंच वरती आपण अडीच इंच अशा पद्धतीने टक्स होतो म्हणजे हे आपलं अंतर हे असतं ते तीन इंचाचं असतं कारण आपण जे फोल्ड केलेलं आहे त्यामुळं आपण इथं दीड इंचाचं घेतो आणि हे उकलल्यानंतर आपलं हे अंतर जे अंतर आहे ते तीन इंचाचं आलं पाहिजे अशा पद्धतीनं आता झाली आपली समोरील आणि पाठीमागच्या भागाची कटिंग तयार आहे आता आपण स्लीव कटिंग करून घेऊयात आणि क्रॉस कपीही काढूयात आपण आपली पाच इंचाची स्लीव यामध्ये कटिंग करणार आहोत अंतर बघून घेऊयात आता आपण काय करूयात हे जे आहे ते आपण बरोबर असं कट करून घेऊयात आणि आपण घडी जी आहे ती किती घालायची आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण आठ इंच पाहिजे आपल्याला हे साडेसात आहे आपण इथं थोडा थोडा भाईला आपल्याला जोर देऊन घेतला तरी पण चालतं आपण इथं भाईचा जोर देऊन घेऊया त्याच्यानंतर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आता बघा आपली पाच इंचाची बाई आहे तर आपण पाच इंच तयार आपली पाच आणि शिले मार्जिनसाठी दीड इंच असं साडेसहा इंच घेणार आहोत इथं साडेसहा इंच घ्यायचं आपण वरतीही आपण साडेसहा इंच आलेला आहे का बघून आपण काय करायचं इथल्या साईडला इंच अंतर इंचा घ्यायचं आहे खालच्या साईडला आणि वरच्या साईडला आपण अडीच इंच हा कॅपाईट द्यायचा आहे म्हणजे ही साईजनुसार कॅपाइट ही बदलत असते तुमच्या ब्ला बाईच्या उंचीनुसार आणि ज्या ठिकाणी अडीच इंच दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही दीड इंच घ्यायचं आहे आता आपण दंडघेर घ्यायचा अगोदर दंडघेर आहे आपला पाच इंच तरी शिले साठी दीड इंच मिक्स केलं साडेसहा इंच साडेसहा इंच इथं घ्यायचं म्हणजे तुम्ही जितकं तुमचा दंडघेरा आहे त्यामध्ये दे दीड इंच मिक्स करायचं आणि बाहीरुंदीही नेहमी छातीचा चौथा भाग घेत असतो इथं आपलं कमी आहे म्हणजे अर्धा इंच कमी आहे फक्त पाव इंच कमी आहे आता पावणे आठ इंच आहे पाव इंच कमी आहे तरी पण आपल्याला ही बाई नाही जोड दिला तरी पण पुरते पण आपण नेहमी छातीचा चौथा भाग हा भाईरुंदीसाठी घ्यायचा असतो आणि त्याच्यानंतर जे दंडघेरा आहे आणि हा दीड इंचा म्हणजे कॅपाईट घेतलेली आहे ते आपण दोन्ही असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे आता आपण भाईला आकार द्यायचा ह्या दीड इंचापासून वरती जो दीड इंचाचा आकार दिलेला आहे आपण तिथपर्यंत असं गोलमध्ये आकार द्यायचा आहे अगोदर बाहेरच्या साईडने द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण आतल्या साईडनं देऊन घ्यायचा आहे हा आकार आणि हे आपण कट करून घेऊयात अगोदर आपण तिकडच्या साईडनी कट करूयात जो बाहेरचा आकार आहे तो कट करायचा अगोदर आणि भाई फो उकलून घ्यायची आपण जी फोल्ड आहे ती आणि त्याच्यानंतर आपण बघा झाली आपली हे स्लीव कटिंग झालेली आहे ही समोरील बाजू आहे त्या ठिकाणी आपण दोन्ही बाईवरती अशा पद्धतीनं दोन्ही बाईला मार्क करून घ्यायचे किंवा छोटासा कट मारून घ्यायचा कट मारायला जर जमत नसेल तर अशा पद्धतीनं दोन मार्क करून घ्यायचं म्हणजे आपल्याला समजतं ही आपली बाई आहे आणि सेंटरला आपण इथं आपण इथं छोटासा कट मारून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला बाई हे उपयोगी पडतं अशा पद्धतीनं आता आपण समोरील भागाची पाठीमागच्या भागाची आणि आपली भाई कटिंग ही झालेली आहे आता आपण क्रॉसपट्टीची कटिंग करून घेऊयात आता आपण क्रॉसपट्टी कशी काढायची तेही बघूयात आता आपण तीन साडे आणि अडीच इंचाची क्रॉसपट्टी काढूया किंवा साडेतीन आणि तीन, तीन इंचाचीही तुम्ही काढू शकता कोणाला क्रॉसपट्टी जास्त आवडते कोणाला कमी आवडते ब्लाऊजच्या साईजनुसार तुम्ही क्रॉसपटी व्यवस्थितरित्या काढून घ्यायची आहे आता आपण अगोदर इथं तीन इंचावरती मार्क करूयात आणि इकडल्या साईडला आपण आता साडेनऊ इंच घेऊयात आपण कारण आपण तयार आपलं साडेनऊ आहे आठ इंच शिलाई मार्जिन आणि दीड म्हणजे आठ इंच तयार ब्लाऊज आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच म्हणजे साडेनऊ इंच आता या ठिकाणी आपण अडीच इंच घ्यायचं आता आपण अडीच अडीच इंचावरती मार्क करूयात म्हणजे आपण पट्टीला व्यवस्थित असा आकार देऊ शकतो हे बघा आता आपण क्रॉस पट्टीला आकार देताना काय करायचं आपण इथं समोर साडेतीन इंच घेतलेला आहे पण अडीच इंच म्हणजे तीन इंच घेतलेला आहे पण अडीच इंचावरती मार्क केला आहे ते कशासाठी तर आपण गोल राउंड देण्यासाठी गोल राऊंड दिल्यामुळे आपली जी कटोरी असते ती परफेक्ट बसते व्यवस्थित वरती जात नाही अशा पद्धतीनं आता गोलाकार देत आपण अशा पद्धतीनं गोलाकार द्यायचा आहे म्हणजे आपली जी क्रॉसपट्टी आहे वरती जात नाही काय होतं हात वर केल्यानंतर ब्लाऊज वरती जातो हो। जाऊ नये त्यासाठी हा आकार द्यायचा असतो बघा कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते याचा कारण किती छान आलेला आहे क्रॉसपट्टीचा अशा पद्धतीने तुम्हाला कुठल्याही साईजचं तुम्ही कटिंग करून घेऊ शकता आणि अशाच प्रकारचं तुम्हाला कुठल्या साईजचं पेपर कटिंग हवं आहे किंवा ब्लाउजवरती कटिंग हवं आहे तेही तुम्ही मला सांगू शकता बघा आता आपली ग्रॉसपट्टी तयार आहे अशाच प्रकारची आणखीन एक आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत आणि ह्यामध्ये आपण पायपिंगसाठीही काढणार आहोत बघा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक करा व्हिडिओ पूर्ण बघत जा म्हणजे तुम्हाला ह्यामधील जे बारकावे असतात ते पूर्णपणे समजून येतात आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई दाखवणार आहे आणि मंगळवारपासून म्हणजेच पंचवीस तारखेपासून मी माझ्या चॅनलवरती फ्री शिवन क्लास चालू करणार आहे तर तुम्ही जर चॅनेलला सब्सक्राइब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद